ग्रासलँड सफारी कुरणवाडी इकडे उद्घाटन हे आपण केलेलं आहे. खूप म्हणजे वर्षांपासून आमच्या मनामध्ये संकल्पना होती व काकाजी लोहिया साहेब सगळ्यांनी विषयसुद्धा काढलेला की आपल्याला अंबाजोगाईच्या, मी सुद्धा विधानसभेमध्ये खूप वेळा टुरिझम आपल्या ह्या भागामध्ये कसं वाढवता येईल आणि टुरिझममार्फत आपल्याला आपल्या इकडच्या लोकांसाठी एम्प्लॉयमेंट जनरेशन असेल, नाहीतर बाहेरचे लोक जेव्हा येऊन म्हणजे हॉटेल्स असतील, हे सगळ्या गोष्टी ह्याच्यासाठी आपण काय करता येईल, ह्याच्यामुळे आम्ही ह्या मुकुंदराज व्हॅली परिसरासाठी सुद्धा तिकडे काहीतरी करावं व आपल्या देवीचं मंदिर आहे, आपल्या अंबाजोगाई शहराला एवढा मोठं म्हणजे हिस्टॉरिक सिटी म्हणून ओळखलं जातं, म्हणून आपल्या ह्या भागामध्ये काही ना काही करावं म्हणून ही अजून एक नवीन संकल्पना इकडे आज इकडे सुरुवात होत आहे. आपल्याला इकडे ग्रासलँड सफारी ह्याचं उद्घाटन झालं आहे. Around three thousand five hundred acres एवढं जंगल एरिया आपल्या ह्या भागामध्ये आहे. नैसर्गिक सुंदरता खूप आहे आणि ह्याचा चांगल्या पद्धतीने वापर व्हावा त्याच्यासाठी माननीय कलेक्टर साहेब आहेत, प्लस आपल्या अख्ख्या फॉरेस्ट डिपार्टमेंट ज्यांचं सहकार्य खूप चांगलं असतं, हे सगळ्यांनी मिळून म्हणजे एका छोट्या सजेशनवरती एकदम चांगली ॲक्शन घेऊन आजचा दिवस हा आपल्याला इकडे लाभला आहे. आपण लवकरात लवकर ह्याचं एक्सपॅन्शन कसं करावं ह्याचासुद्धा प्रयत्न आपण करणार आहे. आता आपण आज थर्टी थ्री ब्लॅक बक हे आज इकडे सोडलेले आहेत. ह्याच्या पलीकडे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने म्हणजे इकडच्या भागातले जे यंग मुलं आहेत त्यांनासुद्धा सफारीच्याबद्दल जरा अभ्यास करून त्यांना उद्या ट्रेनर कर बनवता येईल, त्यांना लोकांना बाहेर नेता येईल, तसंसुद्धा चांगल्या पद्धतीने नवीन जनरेशनचं एम्प्लॉयमेंट होईल. आणि अंबाजोगाई शहर तर एवढं सुंदर आहेच, तर त्याच्यामुळे सुद्धा जास्तीत जास्त लोकं आली की आपल्या ह्या भागामध्ये सफारी म्हणून जसं कलेक्टर साहेब आता बोलले की मराठवाड्यात असं कुठलं नाही आहे, तर I am also happy and proud की अंबाजोगाई तालुक्यामध्ये आपण हे करू शकलो. आणि ह्याच्या पलीकडे खूप सारं आपल्याला करायचं आहे. चांगल्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने आपण अजून ह्याला कसं मोठं करता येईल आणि आपल्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांनासुद्धा चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा कसा हो ह्याच्याबद्दलसुद्धा विचार करून आपण इकडे असं चांगला उपक्रम करत जाऊ.
आज आपण इकडे अ, कुरणवाडीच्या सफारी अ, च्या चालू करण्यासाठी आपण इकडे जमलेलो आहे आहोत. तेहतीस ब्लॅक बक आता सांगितल्याप्रमाणे या ग्रासलँडमध्ये सोडलेलं आहे आम्ही. या ग्रासलँड म्हणजे एक तेराशे हेक्टरचा कंटिन्युअस पॅच आहे.
आणि तुम्हाला सुद्धा माहीत आहे की आता मराठवाडामध्ये आणि बीडमध्ये आत्तापर्यंत कुठलाही ग्रासलँड सफारी आपण आत्तापर्यंत चालू केला नाही आहे. म्हणजे एक ऐतिहासिक दिन आहे, दिवस आहे. म्हणजे आपण वाईल्ड लाईफमध्ये बीडचा एक नवीन दिशा, म्हणजे वाईल्ड लाईफमध्ये इको टुरिझम कसे वाढवू शकतो या फिर आपण ग्रासलँड सफारी कसे वाढवू शकतो, त्यासाठी आपण आज चालू करत आहे. माननीय आमदार मॅम, नगराध्यक्ष सर्वजण इकडे जमलेलो आहेत. त्यासोबत हे पूर्ण बघण्यासाठी आमच्या शाळेचे विद्यार्थी असेल, इतर इकडेचं नेचर क्लबचे लोक असेल, सर्वजण आले आलेले आहे. आपण ग्रास ग्रासलँड म्हणजे नेहमी आपण एक इकोसिस्टम म्हणून विचार करायला पाहिजे, त्याचं संवर्धन संवर्धन कसे करायला पाहिजे, जतन कसं कसं कर करायला पाहिजे, याचा मार्गदर्शन करण्यासाठी आणि लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी याचा खूप मदत होणार आहे. आणि त्यासोबत म्हणजे आता शेतीमध्ये आता ज जनावरांचा आता त्रास जास्त होत आहे, त्याचा कमी करण्यासाठी सुद्धा ग्रासलँड डेव्हलपमेंटचा खूप महत्त्वपूर्ण रोल आहे. तो ते सुद्धा आपण फॉ फॉरेस्टमार्फत आता इकडे करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि भविष्यामध्ये लोकांसाठी इकडे ग्रासलँड सफारी आणि आपण फॉरेस्टमार्फत जिप्सी वगैरे आणून इकडे लोकांचा स सफारी चांगल्या पद्धतीने कसं कसं करू शकतो त्याचासुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे.
आपण जिल्हाधिकारी आहात, या डोंगरात आल्यानंतर आपल्याला काय फिलिंग काय आपलं?
मला खूप चांगला जागा आहे. मी आमदार मॅमला सुद्धा वही सांगत होता, मला वाटलं नाही की ती चांगला जागा असणार आहे म्हणून. खूप चांगला जागा आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी चार पाच वेळा अंबाजोगाईला आणि परळीला आलो होता, म्हणजे का कोणी मला आत्तापर्यंत याच्याबद्दल सांगितलं नाही. <laughs> म्हणजे सांगितल्यानंतर आता पुढच्या पाऊसमध्ये सुद्धा मला असं की दिसण्यासाठी खूप चांगला असणार आहे, धबधबा असेल, पाणीचा स्रोत जास्त असेल आणि आता त्याच्यावर आमच्या ग्रासलँड सफारीसुद्धा म्हणजे खूप एक चांगला स्पॉट अंबाजोगाईच्या लोकांसाठी एक वीकेंड वीकेंडसाठी या फिर एक इव्हिनिंगसाठी खूप चांगला स्पॉट असणार आहे.
सर, या भागातील शेतकऱ्यांची अशी शंका आहे की आधीच इथं काळविटांची संख्या भरपूर आहे आणि त्यांचा त्रास शेतीला भरपूर आहे, शेतीची नासाडी भरपूर होते, तर ह्या प्रोजेक्टमुळे त्यांच्या नासाडीत आणखीन वाढ होईल होईल का अशी त्यांना शंका वाटते.
मी सांगितल्याप्रमाणे हे प्रोजेक्ट आपण जो करत आहे याच्यासोबतच आपण ग्रासलँडचं डेव्हलपमेंटसुद्धा करण्याचा विचार करत आहे. म्हणजे जेव्हा सेल्फ सफिशियंट ग्रास ग्रासलँड असतात आणि पाणीचा सोर्स आपण इनहाऊसमध्ये डेव्हलप केला म्हणजे त्या त्यामुळे ब्लॅकबक बाहेर जाण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे हे तेराशे पॅच आणि आपण आत सोडत आहे, म्हणजे त्यामुळे हे डिफाईन्ड इकोसिस्टममध्ये राहण्याच्या शक्यता जास्त असतात.
जिल्ह्याचे फॉरेस्टचे अधिकारी गरकल साहेब, पुंड साहेब, अनिकेत भैया, वंजाळे साहेब डेप्टी कलेक्टर, तहसीलदार तरंगे साहेब आणि सर्व नगरसेवक, माझे सर्व सहकारी आणि ह्या भागातले आमचे निसर्गमित्र, पक्षीमित्र हे सगळेजण इथं आज शॉर्ट नोटीसवर जमा झाले. खरं तर अभिजित भैयांनी मला व्हॉट्सअपवर ही बातमी टाकली आणि मी आमदार मॅडमला सांगितलं की असं काय आपल्या भागात करता येते का, कारण कसं आहे की अंबेजोगाईमध्ये नवीन काही करावं कारण आपला आपलं शहर हे खूप चांगलं आहे. मला वाटतं चांगल्या गोष्टीला कायम चांगल्या गोष्टीला कायम सहकार्य करणारं आपलं शहर आहे. साहेब बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत, पण साहेब मोकळ्या मनानं सांगतो की अंबेजोगाई आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये गेली पस्तीस वर्षे मी काम करतो आहे. डॉक्टर विमल मुंदडा तो आता नमिता मुंदडा आणि आता योगायोगानं मला नगराध्यक्ष म्हणून उभा टाकलो. पहिलीच निवडणूक लढलो आणि जिंकलो. मला वाटतं ह्या भागात साहेब आमची एवढीच विनंती आहे की आमदार मॅडम आणि आपण जर पुढाकार घेतला तर आमच्या भागात खूप काही करण्यासारखं आहे साहेब. हे आमची लाँग लाईफ अचिव्हमेंट आहे आणि ह्या भागाचा चांगला उपयोग व्हावा. कारण आमच्या इथं आम्ही चुकीच्या गोष्टी सांगत नाही, आम्हाला काहीतरी करायचं आहे. मला वाटतं आमदार मॅडमचं विजन तेच होतं, डॉक्टर विमल मुंदडाचं विजन तेच आहे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं विजन तेच आहे साहेब. कारण आम्हाला चुकीच्या गोष्टीपेक्षा आम्हाला चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीला आपण मदत करावी. आणि मला वाटतं गरकल साहेब, पुंड साहेब, आमचे फॉरेस्टचे अधिकारी, पूर्वी आमचे वरोडे साहेब होते, मला वाटतं ह्या सगळ्यांचा रोल आप आमच्या भागात चांगलं करण्यात आहे. त्यांचं खूप सहकार्य आहे साहेब. परंतु आमचा एरिया खूप आहे. मला वाटतं आद्यकवी मुकुंदराज स्वामीचं म्हणजे जे की मराठ्याचे आद्यकवी आहेत त्यांची समाधी ह्या परिसरात आहे, दास दासोपंताची समाधी ह्या परिसरात आहे. मला वाटतं साडेसहा कोटी रुपये आले, त्यातले राहिलेले पैसे शासनाकडून येणं आहे ते आणण्याचा आमदार प्रयत्न करतील. परंतु आणखीन काय करता येते वन विभागामार्फत आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत मला वाटतं ते इथं करण्यासाठी आपण गरकल साहेब पुढाकार घ्यावा. आणि मला वाटतं मी आमदार मॅडमना आजच म्हणलो की थोडं इथं अजून काही चांगलं केलं तर वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेबांना आपण इथं व्हिजिट करायला लावू आणि त्यांच्याकडूनही अजून कसा फायदा घेता येईल आपल्याला चांगलं काम करण्याकरता, मला वाटतं त्याचाही उपयोग आमदार मॅडमच्या माध्यमातून करू. कारण माझी त्यांची ओळख नव्वदपासून आहे सर, कारण ते शिवसेनेत होते त्यावेळेसपासून मी सोबत काम केलं आहे. आता मी जरी तिकडं मुंबईला जात नसलो तरी आमदार मॅडम त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून त्यांना बोलूत येईल. आणि हा आपला जो भाग आहे, मला वाटतं अभिजित भैयांनी सांगितलं आज मोरांचा, रानडुकरांचा आणि हरणांचा शेतकऱ्याला प्रचंड त्रास आहे. पीक उभं पीक त्यांचं नष्ट होतं. मला वाटतं अशा ठिकाणी जर त्यांना आणून सोडलं आणि त्यांची व्यवस्था खाण्याची केली तर शेतकऱ्यांचाही प्रश्न सुटेल आणि शेतकऱ्यांना ह्या सगळ्या संकटातून मला वाटतं मुक्त होता येईल. आणि आपल्या भागात सफारीच्या माध्यमातून, कारण आपल्याला विरंगुळा नाव आंबेजोगाईकरांना विरंगुळ्यासाठी ज्या गोष्टीत आता हत्तीखान्याला निधी आणला आहे, खोलेश्वर मंदिराला आणला आहे, बा बारा बाराखंबीला आणला आहे, ह्या सगळे जे आपले पुरातत्व पुरातन मंद स्मारक आहेत, मंदिर आहेत, त्या माध्यमातून आंबेजोगाई पर्यटन क्षेत्र व्हावं हीच आमची इच्छा आहे. माननीय आमदार आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, मला वाटतं गरकल साहेबांनी आम्हा सर्वांना पूर्ण सहकार्य करतील, कारण इथं दिलेला रुपया रुपयापैकी रुपया खर्च इथं होईल एवढी शाश्वती आम्ही देतो. आमचा कुठेही चुकीचा इंटरेस्ट आमच्या कुटुंबाचा गेल्या पस्तीस वर्षात नाही, पुढे राहणार नाही साहेब. आम्हाला करायचं आहे आमचं नाव. मला वाटतं अनिकेत भैया संस्था मानवलोकचे प्रमुख आहेत, परंतु त्यांना जर आम्ही कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी सांगितलं तर माझा शब्द त्यांनी कधी मोडला नाही साहेब. आम्ही मांजराचा गाळ काढण्याचा आज कालच आज सकाळीच बोललो की पाणी कमी झालं की थोडा जेवढा गाळ काढता येईल आम्हाला काढू, कारण त्या माध्यमातून आहे. भविष्यात आमदार मॅडम माननीय मुख्यमंत्र्यांचं बोलणं झालं, त्यांनी पर्सनल लक्ष दिलं आहे, पण आज मी ते सांगत नाही, पण बुटेना साठवण तलावासाठी त्यांचा पाठपुरावा चालू आहे. त्याचबरोबर मांजराला कसं पाणी आणता येईल पाच टी एम सी पाणी पिण्याकरता दुष्काळ पडला तर त्यासाठी त्यांचं चालू आहे. हातात एक कागद आला की पुढचं प्रोसेस चालू होईल, त्यासाठी आमदार महोदय प्रयत्न करीत आहेत. मला वाटतं अंबेजोगाई सर्व गोष्टींना आपण युक्त व्हावं असं आपण काम करू. रस्तेसुद्धा साहेब, हा रस्ता खूप चांगला आहे, पुढं तेवढाच रस्ता आहे, नगरोत्थानमध्ये मंजूर केलं आहे, काही लोकांनी आडविलं म्हणून राहिलं आहे. आता मी त्यांना सांगितलं की काही करा, उद्या त्याला चालू करा, कारण मंदिराला दर्शनाला येणारा भाविक वर्ग खूप मोठा आहे साहेब. त्या भाविकांना आणि आमच्या डोंगरदऱ्यातले लोक दूध घेऊन रोज येतात साहेब मोटरसायकलीवर, त्यांना तिथपर्यंत यायला पंधरा मिनिट लागतात तर तिथून अर्धा एक घंटा लागतो. त्यासाठी उद्या ते चालू करतो. आमच्या सर्व अधिकारी वर्गांचं, आमदारांना, आमच्या शहरातल्या तालुक्यातल्या लोकांना सहकार्य आहे, त्यामुळं आम्ही कधीच अधिकाऱ्यांची तक्रार करीत नाहीत, कारण त्यांचं आमचं पॉझिटिव्हली म्हणजे चांगल्या गोष्टीला आम्ही एकमत आहे. आम्ही चुकीचं काम सांगत नाहीत, त्यामुळं त्यांनाही काम करायला आनंद होतो. मला वाटतं आज आपण व्हिजिट केली, मला वाटतं ही गोष्ट आपल्या लक्षात आली, त्यामुळं आपला ढळता हात हो बीडपेक्षाही अंबेजोगाईकडं वाढेल एवढीच माझी विनंती आहे आमच्याकडून. कारण आम्हाला आणि ते काम कसं झालं सर, ते काम कसं झालं हे सुद्धा बघायला आपण या, कारण आपलं लक्ष राहिलं तर कामाची क्वालिटी आणखीन चांगली होईल. मला वाटतं हे होईल ही अपेक्षा करतो. आणि गरकल साहेबांचे आणि पूर्ण साहेबांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे मला वाटतं त्यांनी आमदार मॅडमच्या एका पत्रावर शासनाला दिलेल्या आणि त्यांना दिलेल्या त्याच्यात त्यांनी स्वतः इंटरेस्ट घेतला. मला वाटतं असा इंटरेस्ट घेणारे अधिकार राहिले तर आपल्याला नाविन्यपूर्वक काहीतरी करता येईल, कारण नकारात्मकपेक्षा सकारात्मक हा गोष्ट फार मोठा त्यांनी केला. मनापासून त्यांचे आभार मानतो आणि आज हा कार्यक्रम घेऊन आपल्या सगळ्याला एक वेगळा आनंद दिला. नाही इकडं कोणी येत नाही साहेब, इकडं कुणीच येत नाही.
कलेक्टर साहेब डोंगरात आले हेच, कलेक्टर साहेब डोंगरात आले हेच महत्वाचं.
मी पायी गेलेलो आहे खाली. नाही नाही कलेक्टर साहेब डोंगर कलेक्टर साहेबांना यायचं आहे, पण चांगला स्पॉट मिळाला आहे त्याचा आनंद आहे त्यांना. मला वाटतं हो साहेब, कारण त्यांना काय इंटरेस्ट आहे. नसतर एखाद्यानी हा हा कार्यक्रम त्यांनी अंतर विचारला असेल, केजला त्यांनी पांधन रस्त्याच्या सुरुवातीला कार्यक्रमाला आले, पण त्याच्याहून इथं आले म्हणजे इंटरेस्टशिवाय माणूस येत नाही.
नाही तर तुम्ही तुमच्या लेवलला करून घ्या, मी बीडला कामाला चाललो असं म्हणू शकले असते. त्याचा त्याच्यात आपलं नुकसान झालं असतं. आता त्यांनी बघितलं आहे, मला वाटतं ढळतं माप आपल्याला मिळेल. धन्यवाद.